नमस्कार, मी देवचंद महाले. माझ्या कवितेचं नाव आहे सडक. माझ्या कवितेचं नाव आहे सडक. आतापर्यंत साहेब आम्हा खूप झाली सजा, आतापर्यंत साहेब आम्हा खूप झाली सजा, आणि तुमच्या निवडणुकीत तर खरं खूप आली मजा. आश्वासनं देऊन साहेब तुमची टोपी फार कडक, आणि निवडून आलात साहेब आमची कधी होईल सडक, आमची कधी होईल सडक. रॉकेल बंद झाले रात्री दिव्याविन नीज, आणि काळ बदलतो आहे कधी येईल वीज. सफेद कपडे घालून साहेब तुम्ही निघता लय तडक, आणि निवडून आलात साहेब आमची कधी होईल सडक, आमची कधी होईल सडक. झगमग दिवा बत्ती तुमची राहत असते राणी, झगमग दिवा बत्ती तुमची राहत असते राणी, आणि काळोखाच्या अंधारात आमची पोरं भरतात पाणी. खोल खोल नाल्यात त्यांना दिसतो खडक, आणि निवडून आलात साहेब आमची कधी होईल सडक, आमची कधी होईल सडक. हजारो वर्ष जंगलात राहून तुम्ही मागता पुरावा, आणि जंगलापासून वेगळे करता कशाला हा दुरावा. हजारो वर्षे जंगलात राहून तुम्ही मागता पुरावा, आणि जंगलापासून वेगळे करता कशाला हा दुरावा. मोर्चे काढून काढून साहेब किती द्यावी धडक, मोर्चे काढून काढून साहेब किती द्यावी धडक, आणि निवडून आलात साहेब आमची कधी होईल सडक, आमची कधी होईल सडक. जमिनी घेतल्या तुम्ही तिथं बंगला सडका झाल्या, जमिनी घेतल्या तुम्ही तिथं बंगला सडका झाल्या, आणि त्या तुमच्या किती उजळून दिसती खोल्या. काम घेऊन येतो तेव्हा होता लाल भडक, आणि निवडून आलात साहेब आमची कधी होईल सडक. मुंबईत तुमचं आसन आणि दिल्लीत तुमचं वजन, मुंबईत तुमचं आसन आणि दिल्लीत तुमचं वजन, इकडून तिकडे फिरताना साहेब नुसता करता भजन, नुसता करता भजन. कितीतरी विकास कामात राहता बेधडक, राहता बेधडक, आणि निवडून आलात साहेब आमची कधी होईल सडक, आमची कधी होईल सडक. धन्यवाद.